डिसेंबर महिन्याचा सर्वात मोठा सण हा नुकताच काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. पंचवीस डिसेंबर रोजी सर्वत्र christmas हा सण साजरा केला जातो. प्रत्येक देशात, त्याचबरोबर मुंबईमध्ये अनेक ठिकाणी christmas म्हणजेच नाताळ हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी चर्चमध्ये जाऊन मेणबत्त्या पेटवल्या जातात. त्याचबरोबर घरात देखील लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं देखील christmas पार्टीचे आयोजन करतात. christmas ट्री सजवली जाते, अनेक कार्यक्रम त्यावेळेस आयोजित केले जातात, त्याचबरोबर केक देखील कट केला जातो. बरं, आपण पंचवीस डिसेंबर रोजी christmas साजरा करतो, परंतु हा christmas का साजरा केला जातो हे तुम्हाला माहित आहे का? अर्थात माहित नसेल तर हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. रोमन ख्रिश्चन इतिहासकार सेक्टस जुलियन आफ्रिकन्स याने येशूच्या गर्भधारणेची तारीख पंचवीस मार्च सांगितली होती, ज्या दिवशी जगाची निर्मिती झाली. त्या तारखेच्या नऊ महिन्यानंतर म्हणजेच पंचवीस डिसेंबरला येशूचा जन्म झाला असावा, म्हणून पंचवीस डिसेंबर हा येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस समजला जातो. तसेच बायबलमध्ये येशूची जन्मतारीख दिलेली नाही, परंतु ख्रिश्चन धर्माचा असा विश्वास आहे की दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी christmas साजरा केला जातो. ख्रिसमसचे नाव देखील ख्रिस्तावरून पडले. असे म्हटले जाते की पहिला ख्रिश्चन रोमन सम्राटाच्या काळात पंचवीस डिसेंबर रोजी christmas साजरा केला जात होता. त्यानंतर पोप जुलियन यांनी christmas साजरा करण्यासाठी या तारखेची अधिकृत घोषणा केली. तारखेची घोषणा कधी झाली हे तर समजलंच, परंतु येशू ख्रिस्ताचा जन्म हा नेमका कसा झाला हे देखील आपण पाहूया. येशूची आई मेरी हिला एक स्वप्न पडले. या स्वप्नात तिने देवाचा पुत्र येशूला जन्म देण्याची भविष्यवाणी केली. मेरी गरोदर राहिली तेव्हा तिला बेथलेममध्ये रात्री राहण्यासाठी जागा मिळाली नाही. असे म्हणतात की एके दिवशी जेव्हा खूप उशीर झाला आणि मेरीला राहण्यासाठी योग्य जागा मिळाली नाही तेव्हा तिने एकाला विचारले, अर्थात ती व्यक्ती होती मेंढपाळ. दुसऱ्या दिवशी मदर मेरीने प्रभू येशूला जन्म दिला. येशूच्या जन्मापूर्वी जगात खूप द्वेष आणि लोभ होता, परंतु येशूच्या जन्माने या सर्व दुष्टकांचा नाश झाला आणि जागतिक शांतता आली. परंतु येशूच्या जन्माने या सर्व दुष्टकांचा नाश झाला आणि जागतिक शांतता आली. अशी आहे एकंदरीत पंचवीस डिसेंबर या तारखेमागची छोटीशी कहाणी. अर्थात हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तात्पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.